नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढलेला आहे. त्याचप्रमाणे आता तुरीच्या बाजारभावामध्ये सुद्धा वाढ होण्यात आपल्याला दिसत आहे. आज सर्वाधिक बाजारभाव जर बघितला तर जालना या ठिकाणी सहा हजार आठशे रुपये, नागपूर असेल, अमरावती असेल, अकोला असेल, कारंजा असेल, या सर्व ठिकाणी दोनशे ते तीनशे रुपयाने जो बाजारभाव सहा हजार चारशेच्या घरात आलेला होता, आता हा बाजारभाव वाढण्यास सुरुवात झालेली आहे. सहा हजार सहाशे, सहा हजार सातशे, सहा हजार आठशे रुपये मलकापूर असेल, त्याचबरोबर अमरावती असेल, नागपूर असेल, त्याचबरोबर हिंगणघाट असेल, उमरेड असेल, वाशिम असेल, लातूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट, आजचा तूर बाजारभाव. चला तर सविस्तर चर्चा करूया. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून तुरीच्या बाजारामध्ये मोठी घट झालेली आहे, परंतु आता थोडासा बाजारभाव आपल्याला सावरताना दिसत आहे. चला तर जाणून घेऊया महत्त्वाच्या मार्केटची परिस्थिती. पहिलं मार्केट आहे अमरावती मार्केट, दोन हजार चारशे चोपन्न क्विंटल अवकरले, सहा हजार ते सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती येथील टॉप क्वालिटी तुरीचा आजचा दर जो आहे चौसष्ट पासष्ट रुपयापर्यंत अमरावती या ठिकाणी बाजारभाव आहे. कारंजा मार्केट अकराशे पंचवीस क्विंटल अवकरले, सहा हजार शंभर ते सहा हजार सहाशे वीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती कारंजामध्ये सुद्धा सहा हजार सहाशे वीस रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. जालना मार्केट महाराष्ट्रात सर्वात टॉप मार्केट रेट आठशे वीस क्विंटल अवकरले, पाच हजार आठशे ते सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना येथील कॉल टॉप क्वालिटी तुरीला आजचा दर अठ्ठावन्न ते अडुसष्ट रुपये. मलकापूर एक हजार वीस क्विंटल अवकरले, सहा हजार ते सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर शहरातील आजचा तूर बाजारभाव सहा हजार ते सहा हजार सहाशे रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अकोला आठशे पंच्याऐंशी क्विंटल अवकरले, सहा हजार तीनशे ते सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला येथील तुरीला आजचा दर आहे त्रेसष्ट ते सदुसष्ट रुपये. लातूर मार्केट तेराशे एकोणऐंशी क्विंटल अवकरले, पाच हजार तीनशे ते सहा हजार पाचशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर शहरामध्ये सरासरी दर त्रेपन्न ते पासष्ट पॉईंट आठ रुपये. लातूर येथील टॉप क्वालिटी तुरीचा बाजारभाव. लासलगाव निफाड पाच हजार सहाशे, पैठण सहा हजार चारशे, कारंजा सहा हजार चारशे रुपये, मुरुम सहा हजार पाचशे रुपये, लातूर सहा हजार सहाशे रुपये, अकोला सहा हजार सातशे रुपये, अमरावती सहा हजार चारशे रुपये, धुळे पाच हजार सातशे रुपये, मालेगाव पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. चिखली सहा हजार तीनशे रुपये, हिंगणघाट सहा हजार सातशे रुपये, वाशिम सहा हजार पाचशे रुपये, मलकापूर सहा हजार सहाशे रुपये, परतूर सहा हजार तीनशे रुपये, औरत शहाजानी सहा हजार तीनशे रुपये, उमरगा सहा हजार एकशे एक रुपये, सेनगाव सहा हजार चारशे रुपये, औरत शहाजानी सहा हजार तीनशे, सेनगाव सहा चारशे पन्नास, उमरेड पाच हजार सातशे, जालना सहा हजार आठशे रुपये, बीड सहा हजार दोनशे, औरत शहाजानी सहा हजार सहाशे रुपये. हे होते आजचे लेटेस्ट अपडेट रेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.